तहसील कार्यालयात विविध कामांसाठी नागरिक येत असतात त्यांच्या प्रशासनाबाबत काही सूचना असतात किंवा काही तक्रारी देखील असतात त्या तक्रारी आणि सूचना नागरिकांना थेट तहसीलदारांपर्यंत पोहोचवता याव्यात यासाठी कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी आजपासून तहसील कार्यालयात सूचना पेटी कार्यान्वित केली आहे नागरिकांनी त्यांच्या सूचना किंवा तक्रारी काही असतील तर त्या या पेटीत टाकाव्यात असं आवाहन तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी केलं कुडाळ तालुक्यातील नागरिकांना त्यांच्या प्रशासना संदर्भात काही सूचना असतील किंवा काही तक्रारी असतील त्या त्यांना पेटीमध्ये येणार आहेत तहसीलदार फिरतीवर असतात पक्षकारांना भेटत नाहीत अशा वेळेस त्यांच्या काय सूचना असतील स्पेसिफिक तर पेटीमध्ये टाकल्यानंतर स्वतः तहसीलदार ते सूचना असतील किंवा तक्रारी असतील स्वतः चेक करणार आहे आणि त्याच्यावर कारवाई करणार आहे माझ आपल्या मार्फत सर्व नागरिकांना आवाहन आहे की तहसील कार्यालयाशी संबंधित ज्या काही सूचना असतील सुधारण्या संदर्भात अस किंवा तक्रारी स्वरूपात ज्या काही सूचना असतील त्या त्यांनी त्या, त्या, त्या पेटीमध्ये टाकाव्या त्यांच्या सूचनांची नक्कीच दखल घेतली जाईल नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा